छत्रपती संभाजीनगर शहराअंतर्गत सिडको पोलीस स्टेशनमध्ये महिलेवरील अत्याचार प्रकरणामध्ये दाखल झालेल्या CR number 559/2025, BNS 64, 115(2), 351(2), 352 of BNS अंतर्गत गुन्हा दाखल झाला होता. या गुन्ह्यामध्ये आरोपीकडनं जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये माझ्यामार्फत अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला होता. माननीय न्यायालयाने 29/10/2025 रोजी आरोपी यास अटकपूर्व जामीन मंजूर केलेला आहे.
नेमकं हे प्रकरण काय आहे?
यामध्ये आरोपीवरती महिलेवर अत्याचार करण्याचे गुन्हा दाखल झाला होता, तर त्या प्रकरणामध्ये मान्य कोर्टाने आरोपी यास जामीन दिलेला आहे.